नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. मंडळी, नमो योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर अठ्ठावीस तारखेपासून जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मग हे पैसे कोणत्या खात्यावर जमा झाले, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले, मग उर्वरित जे काही शेतकरी ते शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा झाला नाही, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधीपर्यंत जमा केले जातील, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. सहाव्या हप्त्याचं वितरण कधीपासून वाटप केले जाणार आहे हे सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला पांढरं बटन दिसेल, सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला ऑल करून ऑल करायला विसरू नका आणि त्याचबरोबर एक थंबचं बटन दिसेल, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी अठ्ठावीस मार्चपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील अशी माहिती आपले अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या ट्विटरच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून देण्यात आले होते. एक परिपत्रक सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं, एक लेटर सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये काही शेतकरी पात्र केले होते, या शेतकऱ्यांची यादी सुद्धा प्रकाशित करण्यात आली होती. आणि त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांना जे काही पैसे लागणार असतील ते पैशाला सुद्धा मंजुरी देण्यात आली होती. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे आले नाही. अठ्ठावीस तारखेपासून एकोणतीस तारीख असेल, तीस तारखे असेल आणि एकतीस तारखे असेल, असे चार ते पाच दिवस सलग पैसे वाटप केले जाणार होते. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना याचे पैसे वाटप झाले नाही. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना अठ्ठावीस तारखेपासून पैशाचं वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पाचव्या हप्ता हप्त्याचं वितरण करण्यात आलं नव्हतं, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर चौथ्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात आले नव्हते, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर चौथ्या हप्त्याचे पैसे आणि पाचव्या हप्त्याचं पैशाचं वितरण हे करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर अठ्ठावीस तारखेपासून पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. परंतु जे काही रेग्युलर शेतकरी होते, ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पाचव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं, सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते, अशा सहाव्या हप्त्याच्या संदर्भात सुद्धा पैशाचं वाटप हे केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा केले जाणार आहे. दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. मग पैसे कधी जमा केले जाणार आहे, याचा वाटप जे आहे ते एक तारखेनंतर म्हणजेच उद्यापासून पैशाचं वाटप केलं जाईल. काही शेतकऱ्यांना दोन तारखेला मिळतील, काही शेतकऱ्यांना तीन तारखेला मिळतील, असे दोन ते तीन दिवस सलग पैशाचं वाटप हे केलं जाणार आहे. नमो योजनेच्या संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं, जे काही बदल झाला होता, त्या बदलच्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती घेतलेली आहे. या व्हिडिओवर, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.